बारामती विधानसभा मतदारसंघाच्या आगामी निवडणुकीसाठी अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यासाठी आज गोविंद बागेत शरद पवार यांना भेटण्यासाठी युगेंद्र पवार समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आले होते. त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी शरद पवार यांनी त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि आम्ही तुम्हाला कळवू असं उत्तर दिलं. या दरम्यान कार्यकर्त्यांनी घेतलेल्या या परिश्रमाबद्दल शरद पवार यांनी त्यांचे यानंतर जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधला तेव्हाही कार्यकर्त्यांनी तेच सांगितलं.
दिली ना, त्याच्यामुळे आमचं एवढं डेअरिंग झालं. गाव पुढाऱ्यांपुढं आमचं काही चालत नव्हतं. दादांनी जे शब्द दिलता ना की मी आहे, तुम्ही फक्त लढा, त्यामुळे फक्त एवढी सगळी.
दादांपेक्षा दुसरा उमेदवार कोणच नाही, दादांनाच उमेदवारी मिळावी एवढीच इच्छा आहे आमची.
युगेंद्र दादांना ताकद द्या फक्त तुम्ही. तुम्ही ताकद द्या युगेंद्र दादा, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहे.
पाणी नव्हतं, पाण्याची सोय भरपूर.
सुप्यात चांगलं काम केलं.
शरद पवार 3 दिवसाच्या दौऱ्यावरती बारामतीतील गोविंद बाग या निवासस्थानी आलेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी बारामतीतील युगेंद्र पवार समर्थक आलेले आहेत. खरं तर त्यांनी आताच साहेबांना भेटून युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभेची उमेदवारी अशी मागणी केलेली आहे. तुम्ही साहेबांना भेटलात, काय हे झाले?
आमचे एकच म्हणणं आहे की मी होळ आटपाट्याचा संभाजी पानगाव ओरिजिनल पाटील आहे मी गावचा. तर 70% मतदान दिले होळ गावातून, तालुका अध्यक्षाच्या गावातून त्याला मायनस केलं आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की योगेंद्र दादाने आम्ही सुरुवातीपासून वडापाव खाल्ल्यापासून जी सुरुवात केली आहे ती लोकांच्या सगळ्या ड्राय भाग असो, भागात भाग असो, योगेंद्र दादांनी चांगले काम केलं आहे. आणि तसंच एवढं साहेबांनी त्यांना विनंती ही करावं की आमदारकीच्या तिकिटाला त्यांचा विचार करावा.
साहेबांना तुम्ही भेटलात, तर काय साहेबांची प्रतिक्रिया आली?
साहेबांना आम्ही भेटलो. युगेंद्र दादांनी जी ह्या <clears throat> टायमामध्ये सुप्रियाताईंच्या वेळेस जे काम केलेलं आहे ते सगळं काम आम्ही साहेबांना माहिती आहे त्या गोष्टी. त्यांनी स्वतः सांगितले की आमच्या डोक्यात आहे, आम्ही पाहिलेलं आहे सगळं आणि आमच्या पण डोक्यात ह्या गोष्टी आहेत आणि तुम्ही थांबा, आम्ही त्याबद्दल विचार करू सर्वजण आणि तुम्हाला कळवू, असं आश्वासन साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे पॉझिटिव्ह रिप्लाय साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. कारण आपल्या भागामध्ये कोणतरी देणारच आहे. तो एक चांगला चेहरा, काम करणारा चेहरा, युवा नेतृत्व, जनमानसाची मागणी आहे ती, लोकातून ते नाव पुढे येते, म्हणून आम्ही त्यांना ही विनंती केली. साहेबांनी सांगितलं आम्हाला की बघू आपण करू, गडबड करू नका, विचार करू.
साहेब येणार आहेत आणि आपण साहेबांकडे युगेंद्र पवारांसाठी जाणार आहे, हे कधी ठरलं?
हे लोकसभेचा फॉर्म भरण्याच्या अगोदरपासूनच सर्वसामान्य जनतेत युगेंद्रदादा पवार हे खूप काम करतायत आणि युगेंद्रदादासारखा एक नेता, उमदा नेता तो बारामती तालुक्याला जर मिळतोय हे बघून सर्वसामान्य जनतेने त्या दिवसापासून ठरवलं, आज ठरवलेलं नाहीये, विजय झाला म्हणून नाही, की पाठी खूप दिवसापासून सर्वसामान्य जनतेने ठरवलं की आपल्याला युगेंद्र दादांना आमदार करायचं आहे आणि युगेंद्र दादांना आम्ही आमदार करणारच.
बारामतीमध्ये मग अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत होईल असं वाटतंय?
अशी होईल आणि आमची सर्व मतदारांचीच हीच भावना आहे की युगेंद्र दादांनीच हे इलेक्शन लढवावं आणि आम्ही त्यांना जसं आज सुप्रियाताईंना 48,000 मतांनी निवडून दिलेलं आहे, तर आम्ही हे 65,000 ते 70,000च्या आसपास आम्ही 100% प्रयत्न करणार आणि युगेंद्र दादा हे निवडून येणारच, एवढंच मी तुम्हाला तमाम बारामती मतदारसंघाच्या वतीने जाहीर सांगतो.
साहेबांना तुम्ही भेटलात, साहेबांची काय भावना होती?
साहेबांची भावना अशी होती की कार्यकर्त्यांचं त्यांनी म्हणणं सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि साहेब म्हणले की तुम्ही काही गडबड करू नका, आम्ही तुम्हाला सगळं व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न करू, तुमच्यापर्यंत येऊ, आम्ही सांगू तुम्हाला.
तर हे कार्यकर्ते सगळे आज शरद पवारांना भेटलेले आहेत. आगामी बारामती विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं त्यांना युगेंद्र पवार हे विधानसभेसाठी उमेदवार हवेत.